ते मोठे मोठे आहेत. फ्रीजच्या वर म्हटलं ना मी, सगळे बटणं दाबणं. खूप मोठे मोठे झाड झाले. काही मी पण लावलेलं आहे याच्यामध्ये आणि फुलांचे झाडं पण. आणि अंधारातच एवढे छान दिसत आहेत हे, तर दिवसा एवढं छान दिसते ना अंगण, खूप मस्त वाटते संध्याकाळचं. आणि इकडे भांडे वगैरे धुवायसाठी आहे. भांडे थोडं शेट केलेलं आहे बाबांनी तिथं. चूल आहे, भांडे वगैरे घासतात त्या मावशी. आणि गाळ्या पण ठेवलेल्या आहेत तिथे. टिनाचं शेट केलं. हे पेरूचं झाड, सीताफळाचं झाड आणि विद्येचं झाड पाहू शकता तुम्ही किती. आणि कढीपत्ता, तिकडे पण पेरूचं झाड आहे. इकडे पण पेरूचं झाड, चमेली, गुलाब, मोगरा, शेवंती. आता अंधारात दिसत नाहीयेत झाड बरोबर. याला म्हणतात याला म्हणतात बाट्या. तितर नाही बाबा, बाट्या.
बाट्या तिथं
आणि हे बाबानं साफ के एकदम स्वच्छ केल्या बाबाने. आता धुवा लागते नाही, नाही
नाही, पण नाही टाका लागेल, डायरेक्ट फोडणीतच टाका लागते.
हे धुवा नाही लागत का बाबा?
नाही, फोडणी
डायरेक्ट फोडणी. हो का? एका पाण्यानं
काहीच नाही, मग पोच पानसट होतात ते.
हो का? याच्यापासून काय फायदा आपल्याला मग आपण खाल्लं तर? हे
बाबा बाट्या म्हणजे पौष्टिक आहेत ना
पौष्टिक आहे. हो का? आता करतो आम्ही बाट्या.
बाट्या.
हे बघा, अन्नूसाठी आणि बाबासाठी स्पेशल. हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा? तर आज आलेली आहे मी आईकडे. जवळजवळ दोन महिने झाले आईची तब्येत पाहायला आलीच नव्हती. येतो येतो कर येतो येतो करून कसं येणं होतच नाही आपलं. तर म्हटलं चला, आईचा पाय पण दुखत होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आता या सॅटर्डे संडेला जर गेलं नाही ना तर पुढच्या सॅटर्डे संडेला काही जाणं होणार नाही, कारण की आता दिवाळी पण जवळ आलेली आहे आणि कसं एक्झाम पण आहेत मुलांच्या, फर्स्ट फर्स्ट टर्म चालू होणार आहे आता, त्याच्यामुळे मग आता आली आणि आल्यावर मस्तपैकी आम्ही दुपारी जेवण केलं छान. आणि जेवण केल्यानंतर बाबांना संध्याकाळी आणल्या बाट्या. अनुला खूप आवडतात बाट्या, अनुसाठी बाट्या आणल्या बाबांनी. तर आता कशी बनवते आई ते पाहू आपण. आपण गेलो ना त्यांना तर आई बाबाला एवढं छान वाटते ना, खूप चांगलं वाटते त्यांना. आपण काय करणार, आपल्या पण खूप जबाबदारी असतात. मुलं मोठे मोठे झाले, अभ्यासाचे मुलं झाले, त्याच्यामुळे मग त्यांचे क्लासेस वगैरे शाळा नाही जाणं होत आपलं. पण तरी वेळ भेटला ना तर जायलाच पाहिजे, कारण की आपली पण काही ना काही जबाबदारी असते मुलींची पण, आईवडिलांकडे लक्ष देणं. खूप मोठे झाड लावलेले.
इकडे बंगले.
हां, इथं बंगडी होती टांगलेली, पण ते काढली आता बाबांनी. तर आता छान मसाला होत आहे. आणि माहीत आहे काय, बाबाला माझ्या हातची भाजी खूप आवडते, मग मी आता भाजी करत आहे. आणि छानपैकी मसाला पण झाला आपला, हे बघा तेल पण सुटलं. मसाला आहे ना तोच मी या भाजीसाठी घेतलेला आहे. आणि हे पाहू शकता आपण बाट्या. आता हे सगळं याच्यामध्ये टाकून देते. आणि माहीत आहे का ताईंनो, या धुतलेल्या नाही आहेत, हे धुत नसतात तशाच टाकत असतात याच्यात मसाल्यामध्ये. आता हे पहिल्यांदा थोडा वेळ माहीत आहे का हे असेच मसाल्यात होऊ देते. आणि थोड्याशा मसाल्यात झालं ना तर मग गरम पाणी टाकून हे थोडा वेळ शिजू देते. याला शिजायला माहीत आहे का जास्त वेळ नाही लागत, पटकन शिजते. हो, आता हे छानपैकी मसाल्यात झालं. आता मी याच्यात टाकते पाणी, गरम पाणी केलं. आता हे पाणी याच्यामध्ये टाकून देते आणि पाच मिनिट शिजू देते. अन्नू आवडलं का रे? बाबाला आणि अन्नूला पण जेवण दिलं. आणि नंतर मग आईला, आई खात नाही ना नॉनव्हेज वगैरे, तर तिला केलं बेसन आणि बेसन आणि भाकर दिली आईला. आणि माहीत आहे का, नेहमी आई देत असते मला जेवण आहे तर, पण आज मी आईला दिलं, कारण की आईच्यानं बिलकुल चालणं नाही हो, त्या पायाला हालचाल पण नाही पाहिजे. तर नुसतं असा पाय बेडवर ठेवायचा, जर खाली ठेवला तर खूप सूज येते पायावर. त्याच्यामुळे मग डॉक्टरनं जास्त हालचाल करायची सांगितली नाही, कारण की एवढं मोठं ऑपरेशन झालं ना, तर त्याच्यामुळे मग ते कवर व्हायला थोडा वेळ लागतेच त्याला. तर त्याच्यामुळे मग आराम सांगितला आईला. तर अशा प्रकारे आईचं आहे. हे आहे दुसऱ्या दिवसचं ताईंनो, पूजा वगैरे करायला छान फुलं तोडले आणि फुलं एवढे छान आहेत ना. आणि पटपट जेवण वगैरे करून, कारण की सगळ्या कामासाठी आई आईकडे बाई आहे, त्याच्यामुळे मग पटकन झालं माझं जेवण वगैरे. आणि घरी इकडे आर्यन आणि त्याचे पप्पा पण होते, त्याच्यामुळे मग मी लवकर आले मग, कारण की आपल्या आपल्यावर पण खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळे मग कुठंच जाणं होत नाही. हे फक्त मी उभ्या उभ्या आईची तब्येत पाहायला गेली होती, कारण की किती दिवसाची जाते जाते म्हणत होती, पण काही जाणं नाही झालं. म्हटलं चला आज जाऊन येऊ आपण. फक्त एक दिवस थांबली आणि दुसऱ्या दिवशी मग वापस आले. आणि हे आमचं दर्यापूरचं बस स्टँड आहे आणि एवढं छान झालं ना, खूपच छान झालं. आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना तेव्हा एकदम वेगळं होतं आणि नंतर खूप खराब झालं होतं आणि एवढं अप्रतिम झालं ना आता हे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला भेट घेतली आईबापाची आणि आज आली.